नमस्कार, मी अनिल राज मुलगे, हवामान अभ्यासक, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 22 जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आजपासून पुढील 15 ते 20 दिवस राज्यात काही भागात मध्यम तर काही भागात जोरात वारे वाहण्याची शक्यता राहील. तसेच आज पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसेच धुळे जिल्ह्याचा उत्तर भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या भागात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली जिल्ह्यात काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश राहण्याची शक्यता असून सदर या जिल्ह्यापैकी काही जिल्ह्यात स्थानिक हवामान तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. थोडा वेळ जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. मी राज्यातून पहिल्यांदा 6 महिन्यापूर्वी एक अंदाज देऊन सांगितले होते की राज्यात जून व जुलै महिन्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे असे सांगितले होते. सध्या त्याचप्रमाणे राज्यात पावसाची परिस्थिती पाहावयास मिळत आहे. ही परिस्थिती जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून बदलेल असे पण त्यावेळेस सांगितले आहे व राज्यात हळूहळू पाऊसमानात वाढ होईल असे सांगितले आहे व ऑगस्टमध्ये मुसळधार पाऊस पडेल असे पण त्यावेळेस सांगितलेले आहे. त्याप्रमाणे पुढील परिस्थिती आपणास पाहावयास मिळेल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.